जिल्ह्यातील महायुतीला नेत्रदीपक असं यश मिळालं. जिल्ह्यातून 10 पैकी 10 जागा जिंकत mahayuti अभेद्य बनली. गेल्या अडीच वर्षात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेले काम याचाच फायदा महायुतीला झालेला दिसून येत असून जनतेच्या हिताचे, कल्याणाचे निर्णय घेणारे एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी कोल्हापुरातील शिवसैनिकांनी गणरायाला साकडे घातले. त्याचबरोबर कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा शिवसेनेचे राजेश क्षीरसागर हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. त्यांच्या योग्य नियोजनाने कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीला चांगले यश मिळाले. यामुळे कोल्हापुरातील तमाम शिवसैनिकांनी मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे व्हावेत, तसेच आमदार राजेश क्षीरसागर यांना मंत्रिमंडळात उत्तम प्रकारचे मंत्रिपद मिळावे, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्रीही व्हावेत यासाठी कोल्हापुरातील सिद्धिविनायक गणपतीला तमाम शिवसैनिकांनी साकडे घातले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुमित साटम, संग्राम बावडेकर, प्रशांत नल्लवडे, विशाल पाटील, अक्षय घाटगे, कैलास मेढे, यश लोहार आणि सर्व शाहूपुरी भागातील तरुण उपस्थित होते.
या ठिकाणी आपण एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री व्हावे अशी जनतेचा कौल आहे आणि सगळ्या आपण शाहूपुरी भागातील सगळे जे यूथ आहेत यांच्याकडून आज आपण इथं गणपती बाप्पांकडे एक छोटीशी विनंती करायला आलेलो आहे की येणाऱ्या आता महायुतीची आपली चांगली सत्ता, जोरदार सत्ता आलेली आहे आणि या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री व्हावे अशी आमची एक छोटीशी इच्छा आहे. प्लस आपल्या शाहूपुरी भाग किंवा कोल्हापुरातील ज्या लाडकी बहिणी आहेत यांच्याकडून पण अशी एक इच्छा आहे की एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री व्हावेत. धन्यवाद.